सोलापूर लोकसभा मतदारसंघात कोण खासदार होणार याची उत्सुकता प्रत्येक नागरिकांना लागलेली या ठिकाणी बघायला मिळत आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून प्रतिस्पर्धी म्हणून दोघे समोरासमोर उभे ठाकलेले सोलापूर शहर मध्यचे आमदार प्रणिती शिंदे आणि माळशिरस मतदारसंघाचे आमदार राम सातपुते यांच्यामध्ये जंगी तुल्यबळ सामना या ठिकाणी होणार असल्याचं आपल्याला बघायला मिळतं आहे. कारण दोन्ही उमेदवारांनी या ठिकाणी प्रचारात मोठी आघाडी घेतलेली आहे. गाव वाड्या वस्त्यावर दोन्ही उमेदवार फिरून आपल्याला मतं द्या यासाठी नागरिकांना मतदारांना साद घालताना बघायला मिळत आहेत. आपले मुद्दे जनतेसमोर मांडत आहेत, का आपल्याला मतदान द्यावं यासाठी ते अपील करत आहेत. या ठिकाणी सोलापूर शहर मध्यचे आमदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात माळशिरस लोकसभा माळशिरसचे विधानसभेचे आमदार राम सातपुते यांच्यामध्ये तुल्यबळ लढत होताना दिसत आहेत. गाव वाड्या वस्त्यांवर हे फिरून आपल्याला मतदान करा असे हाक घालत आहेत. या ठिकाणी मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिकांना भेटून देखील ते मतदानासाठी आवाहन करत आहेत. सोलापूरचा खासदार कोण होणार याबाबत तरुणांमध्ये तर्कवितर्क लढवले जात आहेत. सोलापूरचा कोण खासदार असावा असं आपल्याला वाटतंय, त्यासाठी आपण देखील याच्यामध्ये सहभाग होऊन आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि आपल्या खासदाराचं नाव या ठिकाणी लिहायला विसरू नका. त्याचबरोबर आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला देखील विसरू नका.